काय तुम्ही त्या माणसात एवढं बघितलंय ग? त्या त्या माणसाच्या बोलण्याला एवढं लगे भाळून जाताय तुम्ही. आ मलाच म्हणती तो चुकीचा निर्णय घेतला. मी काय सुद्धा चुकीचा निर्णय घेतला आणि मला जर तुम्ही असं बोलतात चल तर मी काय फोन तर उचलायचं राहून दे, ती फोनच कुठं तर टाकून देते मी. काय ती फोन सुद्धा नग माझ्या संग. ती फोनमुळे तर तुम्हाला कळतंय मी कुठं आहे कुठं नाही. ती सांगती या उचलती तुमचा फोन, त्यामुळं इथं गळ्यात येतंय माझ्या सगळं. तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही तिकडं सांगताय, ही तर मला कळलंय आता. का तवा तर ते माणूस बिनघुरी बसलाय, त्याशिवाय ते माणूस बिनघुरी बसणार नाही. जोक नाही. आज एकटी बाय घराच्या बाहेर पडली, माणूस घरातनं बाहेर सुद्धा निघला नाही का आपली बायको कुठं आहे कुठं नाही चौकशी सुद्धा केली नाही. त्या माणसाची साथ देताय तुम्ही. कोणी करायला लागली सांग बरं. पाडतीस ना दवाखान्यात जा, एक तर दिवस बेकार आहे, ते वातावरण खराब आहे, तू दवाखान्यात जा. तू म्हणली मला तुझं सगळं मी ऐकलं का नाही, आणि मी कुठं आहे कुठं नाही पण तुला मी सांगितलंय. कुठं जरी मी अडचणीत जरी असली तर मी तुला सगळं सांगितलंय. मग माझी चुकी झाली का तुला सांगितलेलीची? नाही तू सांग, माझं चुकलं का काय? मी सांगितलंय का ना मी हाय सुखरूप आहे, चांगल्या ठिकाणी आहे, काळजी करू नको. तरी पण तुझं रडायचं बंद होईनाय. म्हणजे तू सगळी मिळून अगं आहे काय काय चालू काय तुम्ही सांग बरं. तुझ्या टेन्शननं माझं नुसतं काय माझ्या संग व्हायला लागले ते सांगून सुद्धा उपयोग नाही. तू रडू नको काय, तू त्रास करून घेऊ नको. तू जिथं म्हणशील तिथं मी येते, फक्त तू नीट राहा, दवाखान्यात जा आणि ती सलाईन तेवढी लाव. तुला अशक्तपणा आलाय, तुझा आवाज बदललाय, पाक प्याकाळून गेली वाटतं तू. काय मला सांगितलंय खरंच जा ये दवाखान्यात, तू म्हणशील तिथं मी येते, तू सांगशील तसं करते, फक्त तू तुझ्या जीवाला त्रास करून घेऊ नको. काय ग माझं काय चुकतंय सांग तूच आता. काय सुद्धा चुकत नाही माझं आय. तुम्ही अजून मागचा दिवस पुढं आणणार आहे, हो शहाणा अजून पण. ही माणूस कुठं तर ताळ्यावर येईल म्हणून शिना मी घर सोडलं, पण ती ताळ्यावर तर यायचं राहून दे. बरं तू सांग, तू पोरासनी फोन केलता, पोरं तर तुला बोलली का? बोलली का ग पोरं तर? तिथं कसं आहे कसं नाही वाईट वाटतंय का आय मला सुद्धा. लेकर माझे तिथं ठेवून आली, मला तर काय चांगलं वाटतंय असं नाही. माझं मन मला काय बोलतंय काय सांगतंय माझे मला माहीत आहे. मी कशी कसा कसा दिवस काढते ही माझी मला माहिती आहे. देव काय सगळ्या ठिकाणी असतो असं नसतंय. आज हे काय का आपलं ताय मावशी म्हणल्यामुळं त्या बिचारीला पाजर फुटला, तिनं मला आजचा दुसरा दिवस आहे जाऊ दिलं नाही. तू म्हणती कुठं आहे सांग तिथं येते. तुम्ही काय करणार आहे मला अजून नेऊन तिथं सोडणार आहे, दुसरं काय करणार आहे तुम्ही? हां अगं ज्या माणसाला कामाचं काम केलेलं सुद्धा कळत नाही, चांगलं बोललेलं कळत नाही, त्या माणसाची तुम्ही साथ देताय आई. ती माणूस जसं सांगाल तसं तुम्ही त्या माणसाचं ऐकताय. आ तू म्हणती म्हणून शिना, तू म्हणती ना एवढं मला सांगते, एवढं सांगितलंय ना फोनवर, लेकरांसाठी तू कुठं असशील तिथनं ये, लेकरांची जर तुला माया असली तर. तू सुद्धा आई मला निबार घेतलं घेतलं का नाही मगाशी? तू सुद्धा मला निबार बोलली. एवढं मी तुला सगळं सांगून तू सुद्धा का गाय, काय कारण आहे? माझं काय चुकतंय सांग बरं. माझं काय चुकत नाही. माझं एकच चुकलं, तुझं फोन उचलून किंवा तुला सगळं सांगून माझं चुकलं. माझा ही स्वभाव बदलावा लागणार आहे, खरंच बदलावं लागणार आहे. अगं अंगलट येतं या असल्यावर राहण्यानं माझ्याच अंगलट येतं या. एक तर सकाळ धरणं पाऊस होता, काल पाऊस होता. तुला वाईट वाटत नाही म्हणत नाही, वाईट वाटत नाही, वाईट वाटतंय. मी घरात नाही, मी घराबाहेर आहे, कुठं असेल कसं असेल मला पण कळतंय ग, एवढी इडी नाही मी. मग तू सांग, रोजचा दिवस काय म्हणते ती तसा रिकामा जात नाही. ती देवाची देवपूजा चुकल पण ह्या बिचाऱ्याचं बोलणं बंद होत नाही. तू म्हणते बोललं म्हणून काय अंगाला भूक पडते ती का? अगं लापाटाशिवाय बोलत नाही आहे ती माणूस, तरी पण तू तशी म्हणती मला. सगळं तुमचंच का गं खरं आहे? त्यांचं खरं, तुझं खरं, पप्पाचं खरं, तुमच्या सगळ्यांच्या पुढं माझंच खोटं आहे ना. मीच खोटं बोलतीय सगळ्यांना. अगं आई आता तुम्हाला बरं वाटतंय पण पुढचं लय वाईट आहे. पुढचा काय विचार करणार तुम्ही? आता लेकरं बारकी आहे ती, आता झालं अजून एक 2-3 वर्षांना दाद्या बराबरीला येतं या. त्याच्या शिक्षणाचं कसं कसं तुम्ही विचार करत नाही का ग? मी काय करणार आहे सांग बरं तू? मी काय काय करू? खरं काय कळणार मला, काय नाही ती. वाटतंय तेवढं सोपं नसतंय का आय? तुम्ही बोलता सांगता निघून जाता, हिथं असती मी. माझ्यावर कसं आहे कसं नाही मला माहीत आहे, तुम्हाला नाही कुणाला माहिती. अजून तू म्हणते कुठं आहे तिथनं पाडदिसनं इकडे ये, पोरासनी लावून देती. पप्पाला तर तू अजिबात लावून देऊ नको. शाने असतील तर पप्पाला तू अजिबात लावून देऊ नको. पप्पाला जर तो लावून दिलं तर मी अजिबात येणार नाही. काय ती खरं खोटं होणार आहे अजून. ह्यांना ह्यांच्यापाशी पप्पा काय म्हणलं तर पप्पापाशी ह्यांनी काय म्हणलं तर ती सगळं खरं खोटं करणार आहे मी.
बाद झाली की अगं कुठपर्यंत? आ त्यांना काय वाटतंय, कुठं जरी गेली तरी तिथंच येणार आहे. त्यांची सवय बदलत नाही, त्यांचं ती जी काय त्यांच्या अंगात ती रग आहे ना, ती रग काय जाणार नाही. लय अंगात त्यांच्या रग आहे दिसून येत नाही तुम्हाला. दाखवायचं दात वेगळा येतं त्या माणसाचं, खायचं दात वेगळा येतं. आ अजून मलाच तुम्ही चुकीचं ठरवताय, चुकीचा निर्णय तो घेतलाय म्हणतीये मला. कशाचा मी चुकीचा निर्णय घेतलाय ग? मनाची मालकीन झाली कशा पाय ग पण आई? ती काय तर म्हणलं असेल तेव्हाच तुम्ही मला एवढं बोलताय है ना, त्याशिवाय तुम्ही बोलत नाही. चुकीचा निर्णय मी काय सुद्धा चुकीचा निर्णय घेतला नाही, मी बरोबर घेतलाय निर्णय. कळू दे की घरात काय करावं लागतंय काय नाही, रानात किती करावं लागतंय, जित्राबांचं किती करावं लागतंय, लेकराशींना काय करावं लागतंय काय नाही, कळू दे की जरा, लागू दे की नॅट होईस, हो दे माझ्या आपदा होईल, दुसरं काय होणार आहे? माझीच आपदा होणार आहे, दुसरं काय होणार नाही. कळेल तर ना घरात बायको नसल्यावर कसं असतंय आणि बायको असल्यावर कसं असतंय. बोलायचं तर जरा टोकरं ही होईल ना, आपण काय बोलतोय काय नाही, ताळ्यावर येईल जरा. काय माहिती एवढं करून पण टोकरं ताळ्यावर येतंय का नाही, का अजून पण दांडपणाचा अंगात राहतोय ही माहिती नाही. ते दांड माणूस आहे, दांड माणूस ती सरळ होत नसतो गाय. काय तुम्ही त्या माणसात एवढं बघितलंय ग, त्या माणसाच्या बोलण्याला एवढं लगे भाळून जाताय तुम्ही. आ मलाच म्हणती तो चुकीचा निर्णय घेतला, मी काय सुद्धा चुकीचा निर्णय घेतला आणि मला जर तुम्ही असं बोलतात चल तर मी काय फोन तर उचलायचं राहून दे, ती फोनच कुठं तर टाकून देते मी. काय ती फोन सुद्धा नग माझ्या संग, ती फोनमुळे तर तुम्हाला कळतंय मी कुठं आहे कुठं नाही. ती सांगती या उचलती तुमचा फोन, त्यामुळं इथं गळ्यात येतंय माझ्या सगळं. तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही तिकडं सांगताय, हे तर मला कळलंय आता. का तवा तर ते माणूस बिनघुरी बसलाय, त्याशिवाय ते माणूस बिनघुरी बसणार नाही. जोक नाही आज एकटी बाय घराच्या बाहेर पडली, माणूस घरातनं बाहेर सुद्धा निघला नाही का आपली बायको कुठं आहे कुठं नाही चौकशी सुद्धा केली नाही, त्या माणसाची साथ देताय तुम्ही. आ अगं साधा एक फोन सुद्धा केला नाही, लेकरं कशी हाय ती कशी नाही ही तर सोड मला माहीतच नाही. तुम्ही केलता का नाही ही पण तुम्ही मला सांगत नाही. का तर सांगितलं तर मी अजून बिनघुरी पडेल म्हणून तुम्ही पण मला सांगत नाही. असू द्या, तुम्ही सगळ्यांनी एकजुटी केली करा. काय मला जी सरळ वाटेल जी बरोबर वाटेल तीच मी आता करणार आहे. खरं सांगते तुला, जे मला बरोबर वाटेल तीच मी करणार आहे, कारण की सोसायला मी आहे इथं, कोण सुद्धा नाही दुसरं.